श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना.
तर आता ना मुलींची शाळा चालू झालेली आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर कसं आहे ना, सकाळी सकाळी स्वयंपाक होऊन गेला का बाकीचे कामं निवांत झाले तरी चालतात. कपडे वगैरे लादी ते तर चालूच असतात. तरी त्यांना मस्त अशी वालाच्या शेंगा करायच्या होत्या आणि पोळ्यांचं जे पीठ आहे ते मस्त असं कणिक भिजवून ठेवली होती. आणि ते वालाच्या शेंगा आज थोड्याशा रश्श्याच्या करायच्या होत्या, कारण मुलींना जे आहे ते पापडची चटणी न्यायची होती, तर त्यांना काय वालाच्या शेंगा आवडत नाही. आमच्याकडं म्हणजे कसं आहे ना, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते आणि एवढ्यांची आवड जपायची म्हटलं ना तर आपलं कसं असतं ना, स्त्रीचं बघा तुम्ही कुठंही कसं म्हणजे जोपर्यंत आपण आईवडिलांच्या घरी असतो ना तोपर्यंत आपल्याला हे नको ते नको, ही भाजी नको, मी खाणार नाही. पण जेव्हा स्वतःवर जिम्मेदारी पडते ना तेव्हा आपण ना प्रत्येक जे म्हणजे आवडीनिवडी आहे त्या थोड्याशा मागं ज्या आहे त्या टाकायला सुरुवात करतो आणि जसं असेल तसं आपण जे आहे ते ॲडजस्ट करायला सुरुवात करतो. तर इथे ना, तर आज तुम्हाला मी अजून एक जी आहे ती स्टोरी सांगणार आहे. तर ती आहे एक जोडपं होतं, आता त्याचं नाव काय सांगणार नाही, समजून घ्या तुम्ही, आपल्या भाषेत सांगते मी. तर कसं असतं ना, दोघांचं काय पटत नसतं, दोघंही जे आहे ते डिवोर्स घेतात आणि म्हणजे त्यांनी बऱ्यापैकी जे 2, 4, 5, 6 वर्ष आहे ते सोबतीने काढलेले असतात. त्याच्यानंतर त्यांचा डिवोर्स होतो आणि ज्याचे त्याचे ज्याचे त्याच्या प्रपंचाला लागलेले असतात. एकदा काय होतं, एक त्यांच्याच नातेवाईकात लग्न निघतं आणि दोघं अचानक 10 वर्षानंतर समोरासमोर येतात. आल्यानंतर तीही खूप थकलेली असते, तोही पण एकदम असा आता वय झाल्यासारखं दिसत असतो. तर दोघं एकमेकांना समोरासमोर बघतात, याला वाटतं तो बोलेल, त्याला वाटतं तो बोलेल. आता तुम्ही विचार करा, जे 4-5 वर्ष जे जोडपं सोबत राहिलेलं आहे आणि अचानक 10 वर्षानंतर समोर येतं, तेव्हा त्यांना काय फिलिंग होत असेल किंवा काय बोलावं हेच त्यांना सुचत नसेल. तर खूप वेळानंतर आहे ना, तो जो आहे तो तिची म्हणजे जी ज्याची पहिल्यांदा जेव्हा लग्न करून घरात आलेली होती, ती जी बायको म्हणून त्याच्या घरात लक्ष्मी आली होती तेव्हा कशी दिसत होती आणि आता तिची काय अवस्था झालेली होती. तर तो बोलला की तुझं कसं काय चाललेलं आहे बोल, म्हणजे शेवटी न राहून तो बोलला. तर ती बोलली की माझं बरं आहे, व्यवस्थित आहे, मी मोलमजुरी करून खाते, असं तसं ओके आहे. तर तोही बोलला की मी पण व्यवस्थित आहे, माझं पण लग्न झालेलं आहे, मला पण मुलं आहेत, असं तसं. आणि खूप आहे ना मग म्हणजे एकमेकाकडं बघत बघत ते त्यांचं जे आहे ते बोलतात. आणि थोड्या वेळानंतर आहे ना मग ते न राहून बोलता की तू गेल्यानंतर मी फक्त आयुष्य म्हणजे जगायचं म्हणून जगतो आहे, तू जेव्हा होती ना तेव्हा तेच खरं माझं आयुष्य होतं. आता मला आहे ना म्हणजे तिच्यामध्ये तुला शोधतोय पण ती काय तू शोधत नाही आहे, पण आता हा जो परपंच आहे तो असाच मी चालवलेला आहे. तो पहिलं जे आयुष्य होतं ना खरंच माझं तेच चांगलं होतं. आता मी आहे ना म्हणजे फक्त एक माणूस म्हणून जगतोय, म्हणजे जे प्रेम पाहिजे ते जिव्हाळा पाहिजे तो मला भेटत नाही आहे, जो तुझ्या रुसण्या फुगण्यात होता, तुझ्या भांडण्यात होता. आणि तीही म्हणते की मी तुझ्याबरोबरच सुखी होते, माझा जो नवरा आहे तो खूप दारुड्या आहे आणि मी मोलमजुरी करून जे आहे ते मुलांना मोठं करते आणि जो आपलं घर आहे ते चालवते आहे. तर खरंच मी पण तुमच्याबरोबरच सुखी होते. आणि म्हणजे बघा, दोघांनाही खूप वेळानंतर जो पस्तावा आहे तो आला होता, पण त्याला काही उपयोग नव्हता. म्हणजे काही काही गोष्टी ना थोड्याशा समजुतीने घेतल्या ना तर बरोबर होतात. काही काही ठिकाणी ना आपण जास्त मीपणा किंवा आपला जो स्वभाव आहे म्हणजे गर्विष्ठपणाचा की नाही मी नाही माघार घेणार, मी नाही घेणार, तो कुठंतरी ना थोड्या काळानंतर आहे ना जर म्हणजे बाजूला ठेवला ना तर बरोबर सुरळीत होतं. आता प्रत्येकाचं लग्न झाल्यानंतर ना कमीत कमी एक मूल होईपर्यंत किंवा 2-3 वर्ष तरी खरंच जमतच नाही खूप. कारण कसं असतं ना, आपण लाडात वाढलेलो असतो, त्यांनाही जिम्मेदारी ही माहीत नसते, त्याच्यामुळं वाद हे होतातच. पण जेव्हा कालांतरानं जसजसा सहवास वाढत जातो, जसजसं आपलं सोबत राहतो ना, तसतसं आपल्याला बरोबर कळतं की ह्या माणसात काय उणीव आहे, याच्यात काय चांगलंपणा आहे. आणि जसजसं आपल्याला तो माणूस कळायला लागतो तसतसं आपलं त्याच्यावरती प्रेम जडत जातं. हां, मी म्हणत नाही लग्न झाल्या झाल्या लगेच तुम्हाला तो व्यक्ती खूप आवडू लागेल, नाही. खूप खूप मतभेद असतात. विचार करा, आपण आपल्या घरात एक राहतो जेव्हा म्हणजे लहान एक तर म्हणजे लहानपणापासून त्या लग्न होईपर्यंत, तर आपला भाऊ असेल, आई-वडील असेल, त्यांच्याशिवाय आपले वाद होतातच ना. मग तिथं आपण काय करतो, त्या नात्याला शेवट करतो का? नाही करत. बरोबर जे आहे ते त्यांच्यातलं चांगला गुण घेतो, वाईट सोडून देतो.
शाळेत गेलेले आहे आणि ब्लाऊज मी जे आहे ते द्यायचे आहे मला.
तसंच लग्न झाल्यानंतरही असतं.
तर बघू आता किती पूर्ण होतं ते. आता सकाळचे आहे ना 9 वाजलेले आहे. तर चला आता जे काम आहे ते सुरुवात करते मी.
आणि आता स्वयंपाक झाला, मुलींचे टिफिन वगैरे भरून दिले होते आणि आता मस्त पुन्हा ब्लाऊज जे आहे ते टिचिंग करायला घेतलं होतं, कारण आता अजून आपल्याला कांदे जे आहेत ते निंदायला जायचं होतं ना, ते राहिलेले होते. तर हा 2 दिवसाचा व्हिडिओ आहे तो मी मिक्स केलेला आहे. तर इथं ब्लाऊज जे आहे ते मला कंप्लीट करायचं होतं, कारण त्यांना लग्नाला जायचं होतं आणि मला मुली 8ला जातात, तर 10 वाजेपर्यंत हे ब्लाऊज द्यायचं होतं. तर मी ना घड्याळ बघून बघून पटपट असं शिवत होते. तर काही काही ब्लाऊज आहे ना खूप जे आहे ते शिवायला चांगले जातात, पण काही काही ब्लाऊज इतके त्रास देतात ना, तर असं वाटतं दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या वेळेस पुन्हा मशीनवर बसायलाच नको, असंही होतं कधी कधी. मी तर म्हणतेच ना, कोणतंच काम सोपं नसतं. करायला घेतलं ना तर कुठेही जा तुम्ही, आपल्याला वाटतं हे सोपं ते सोपं, कोणतं सोपं नसतं. नोकरीवाल्याला वाटतं शेतकरीला शेती सोपी, शेतकरीला वाटतं नोकरी सोपी, असं काहीच नसतं. तर चला आता आपण जी स्टोरी होती तिच्याकडे जाऊया. तर मतभेद हे असतातच तुम्हाला सांगते, आणि मतभेद जे आहे ते आपल्याला आहे ना काही दिवस आहे ना, काय म्हणतात नव्याचे 9 दिवस किंवा म्हणजे ना कोणतीही गोष्ट जी आहे ती नवीन नवीन आहे ना आपल्याला सहनच करावी लागते, मग ती कोणतीही असो. जेव्हा तुम्ही थोडेसे जिथं रुळतात, हे होतात, स्वभाव कळायला लागतो ना, तेव्हा जे आहे ते सगळं काही सुरळीत चालतं. तर त्याच्यामुळं कोणताही निर्णय घेताना नाही लगेच घेऊ नका तुम्ही, म्हणजे तो कोणताही असो, त्याला खूप वेळ द्या, समजून घ्या. मी म्हणत नाही की तुम्ही खूप एखादा अत्याचार सहन करा, की हे करा ते करा, पण मतभेद फक्त मतभेद असतील ना तर तिथं तुम्ही ना थोडंसं समंजस्याने घ्या. कधी कधी ना म्हणजे वाईटातून चांगलं जे आहे ते बाहेर पडतं, किंवा कधी कधी चांगल्याचं जे आहे ते वाईट कधी कधी जे आहे ते निघायला सुरुवात होतं. तर म्हणजे फायनली ना म्हणजे नंतर पस्तावा, कोणतीही गोष्ट आहे ना नंतर जो आहे तो पस्तावा करण्यापेक्षा आत्ता आपल्याकडून कितपत ती योग्य होईल आणि कितपत आपण तिला समजून घेऊ हे आपण शिकायला पाहिजे. तर इथे ना आता असं करता करता ना मी आता ब्लाऊज जे आहे ते माझं टीच झालेलं होतं. मी हो ना जर मला जर ज्यावेळेस असं balaujstiching करत असले, पहिले मला टीव्ही बघायची सवय होती. आता ना टीव्ही जर जास्त बघलं ना आपल्या ते ना तेच जे विचार आहे ना निगेटिव्हिटी ती येत राहते. ती आपण जे बघतो ना मग तेच जे आपण आहे आपल्या जीवनात म्हणजे आपण आपल्यात असं घडावं असं वाटतं आपल्याला. ती काही काय असं जेव्हा मुलं कार्टून बघतात त्यांनाही वाटतं या कार्टूनमध्ये असं आहे ना तर असंच झालं पाहिजे, तेव्हा ते चिडचिड करतात. तसं कधी कधी आपलं पण होतं, त्यांच्यात असं आहे, तिची सासू अशी वागते, तिचा नवरा असं वागतो, तिची मुलं असे वागतात, मग आपणही कुठंतरी ते जे आहे ते म्हणजे आपली बराबरी करायला सुरुवात करतो की हां हे असंच झालं पाहिजे. तर त्याच्यामुळे आता मी टीव्हीला आहे ना बऱ्यापैकी म्हणजे झाले 5, 6, 7 महिने झालेले असेल मी टीव्ही एकही मालिका बघत नाही आणि त्याच्यामध्ये ना माझी खूप सुधारणा झालेली आहे. कधीतरी थोडंफार बघते आणि मोबाईलमध्ये ना मला खूप काही शिकण्यासारखं असतं. तुम्हाला सांगते ताईंनो, जर आपल्याकडे 1 GB 1.5 GB असेल ना तर त्याचा उपयोग खरंच तुम्ही चांगल्यासाठी करा, आपल्या उपयोग होईल, आपल्या आयुष्यात काहीतरी त्यानं भलं होईल ना असं काहीतरी शिका. या सिरियल वगैरे बघा तुम्ही काहीतरी थोडीफार करमणूक म्हणून, पण कंटिन्यू आपल्याला काय असतं माहिती का, अर्ध्या तासाची सिरियल असते, आपण लगेच उद्याचं उद्या काय घडेल याची तुला आपल्याला आतुरता असते, आपण पटपट स्वयंपाक करून घेतो आणि चला आता दुसरी म्हणजे पुढच्या भागासाठी ना दुसऱ्या दिवशी पुन्हा तयार असतो. तर मग असं एक आहे ना ते व्यसन लागल्यासारखं असतं. तर म्हणजे बघा तुम्ही पण व्यसन लागेल इतपत बघू नका, त्यापेक्षा ना तुम्ही काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा जे आपण म्हणजे ना आधी शिकू शकलो नाही. आपण जेव्हा आपल्या शालेय जीवनामध्ये आपण कुठंतरी मागं राहिलो असं वाटतं की हे कमवतं आहे, एखादी स्त्री जर बघितली ना आपण ती कमवते असेल तर आपल्याला कुठंतरी मनात वाटतं की हां आपण कमवत नाही आहे, आपण hauswaeif आहोत. hauswaeif होणं काही कमी नाही आहे, पण तुम्ही जर 2 पैसे कमवत असाल ना तर कोणीही तुम्हाला मान देतं. कोणतीही गोष्ट करताना आधी खूप आहे ना म्हणजे त्रास होतोच, कोणीही बोलतं की हां हे काय विनाकारण हे करते ते करते, पण आपल्याला माहिती असेल जर याच्यातून योग्यच घडणार आहे, तुम्ही काही काम करा. तुम्हाला शिलाई काम येत नसेल तर मोबाईल घ्या, मोबाईलमधून सर्च करा, शिलाई काम करा, विणकाम करा, काही करा, पण 2 पैसे येईल ना असं काहीतरी काम करा, म्हणजे जेणेकरून आहे ना आपल्याला आपण आपल्या मुलांनी आपल्याकडं काही जर 2 रुपये मागितले तर आपण हक्काने देऊ शकतो, आपल्याला कोणाकडं मागायची गरज येणार नाही किंवा आपण म्हणू शकत नाही माझ्याकडं नाही आहे म्हणून. स्वतःच्या स्वावलंबी व्हा. आज स्त्रिया खूप पुढं गेलेल्या आहे आणि हे आयुष्य आहे ना, मी काय म्हणजे आपलं लग्न झालं, मुलं झाले म्हणजे संपलं असं काही होत नाही. आपण आहे तोपर्यंत आहे ना शिकू शकतो. शिकण्यासाठी कोणत्याही वयाची किंवा कशाचीच मर्यादा नसते. माणसाने आयुष्यभर शिकत राहिलं पाहिजे. मी तरी ह्या मताची आहे. नवीन नवीन गोष्टी शिकत चालायच्या. काय आता आपल्याला स्क्रीन टच मोबाईल कधी माहीत होता का, कसं चालवायचा काय चालवायचं, शिकलोच ना आपण. की कशी कॉलिंग करायची, आपल्याला बटनाचे मोबाईल माहीत होते. आता ब्लॅक अँड व्हाईट TV होता आपल्या वेळेस, त्यावरती फक्त 4 वाजता जो आहे तो बघा तुम्हाला आपल्याला मराठी पिक्चर वगैरे असायचे, लक्ष्मीकांत बेर्डे, पुन्हा अशोक सराफ असे जे आहे त्यांचे मराठी जे आहे ते पिक्चर लागायचे. आता कलर TV आले, आता प्रत्येक चॅनल आले, तेव्हा एकच चॅनल असायचा. आता खूप असे चॅनल आले असंख्य, मराठी तेवढेच, हिंदी उर्दू काय असेल नसेल तुम्हाला जे लागले ते, इंग्लिश, म्हणजे जमाना जसा बदलला आहे ना तसं आपण बदललेलो आहे. मग जर आपण या नेटवर्किंगच्या युगात जर असं बदलू शकतो तर आपण स्वतःमध्ये का बदल आणू शकत नाही? मग आपल्याला असं कधीच समजायचं नाही की मी आता नाही, आता मला मुलं झाले ना, आता मुलं मोठी झाले, आता मी हे नाही करू शकत, ते नाही करू शकत. हां, जे म्हणजे आपल्या फायद्याचं असेल किंवा ज्यात आपल्याला माहिती आहे आपण वाईट असं काहीच करत नाही, तर ते करायला कधीच घाबरायचं नाही. भलेही कोणी कितीही तुम्हाला म्हणजे रोषपात करू किंवा नावं ठेवू, नावं ठेवणारे हे पाहिजेतच, नाव ठेवल्याशिवाय आपली प्रगती होत नाही. आणि ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की नाही आता थोडंसं आहे ना आपल्याला म्हणजे असं डिमोटिवेट झालं का हां असं झालं, त्यावेळेस थोडंसं थांबून घ्यायचं, पुन्हा असं थोडंसं आहे ना नव्याने विचार करायचं, ह्यानी कसं केलं त्यानी कसं, आणि पुन्हा जोमाने आपल्या कामाला लागायचं. ते काम कोणतंही असो, शेतीत असो. आता शेतीत आपण एकदा कांदा केला समजा, एक वर्षी भाव नसला, समजा माझ्या शेतकरी ताईंसाठी सांगते मी, शेतीत भाव नसला तर आपण ते कांदे जे आहे ते दुसऱ्या वर्षी करत नाही का? करतोच. भले एक वर्ष भाव बरा राहतो, 4-5 हजार असेल तर दुसऱ्या वर्षी 10-1500 म्हणजे 1000-1500 असतो, तरी आपण जे आहे ते काय त्याला हे करत नाही. तर चला आता फायनली ब्लाऊज आपलं ओके झालेलं आहे. आता काय हुकं वगैरे लावून घेतलेलं आहे. तर हे ना खडीचं ब्लाऊज होतं, तर मी ना खूप बडबड केली, त्याच्यामुळं समजून घ्या. आणि तुम्हाला माझी बडबड जास्त वाटत असेल तर तेही कमेंट करून सांगा, मी ते थोडंसं जे आहे ते थांबवण्याचा प्रयत्न करेल. तर या ब्लाऊजला आहे ना आधीचीच जे आहे ते डिझाईन होती, तर त्याच्यामुळे त्याला पाठीमागणं काही डिझाईन करायची गरज नव्हती. आणि आता याला आहे ना जे आहे ते हुका लावायच्या होत्या मला, तर ते कस्टमर आता थोड्या वेळात येणारच होतं घ्यायला. आणि त्याच्यानंतर पुन्हा मला दुसरं जे ब्लाऊज आहे तेही पण टीच करायचं होतं, तर त्याचा व्हिडिओ याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे मी, कारण थोडंसं मिसमॅच होऊ शकतं. तर फायनली आता ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे आणि आता आपण मळ्यात जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर बघा तुम्ही, हा माझ्या अंदाजे त्याच दिवसाचा व्हिडिओ असेल किंवा दुसऱ्या दिवशीचा आहे, मला काही नक्की लक्षात येत नाही आहे. तर नाही, सुट्टीच्या दिवशीचा आहे माझ्या तरी मते हा व्हिडिओ, कारण रविवारचा असेल. तर बघा आता इथे ना जो आहे तो आपला ड्रेस घरूनच परिधान केला होता. तर ऊन खूप होतं, उन्हामुळं तर माझं त्या दिवशी इतकं डोकं दुखलं ना, तर संध्याकाळचं मी काहीच शूट करू शकले नाही, कारण प्रमाणाच्या बाहेर माझं जो डोकं आहे ते दुखतं उन्हामुळे. तर चला
आता मळ्यात आलेलो आहे आपण मस्त असं. आता आहे ना ही टोपी घातली, या टोपीमुळे आहे ना ऊन लागत नाही. तसं मला उन्हाचा लई त्रास होतो, पण आता काय आहे, करावं तर लागणारच आहे कोण, कारण मजुरी एवढी ना तर मजुरी द्यायला काय परवडत नाही. आणि पावसामुळं कांदे तर काय एवढे म्हणावं असे नाही आहे, तर त्याच्यामुळं आता घरीच जे आहे ते आपल्याला काम करावं लागेल. तर चला आता निघूया. भरपूर ऊन पडलं आहे बघा, मला तर आता टेन्शन आलं एवढ्या ऊन. हे बघा चमचम चमचम जसं ते म्हणजे जे टक्कल केल्यावर कसं चमकतं तसं ऊन चमकायला लागलंय. चला आता जाऊ, जेवढं होईल तेवढं करू. हे बघा ते लसूण लावलंय आणि आज खरंच ऊन आहे ना, उन्हाचं डेंजर होते. तर बघा आता मळ्यात सगळेच आलेले आहे. आज आहोंना सुट्टी होती तर आहो पण आलेले आहे. तर आता आम्ही काय म्हणजे जास्त नाही बरं का, थोड्या वेळच जे आहे ते काम करणार आहोत. म्हणजे जोपर्यंत थोडंसं, कारण कसं कधीतरी शेतात काम केलं ना तर खूप ऊन लागतं. जेवढं होईल तेवढं या टोपीमुळं लय संरक्षण होतं त्या मानाने. तर चला आता आहे ना पाण्याची बाटली भरून घेतली आहे. आता निंदायला बी लागते आणि किती निंदायचं होतं ते तुम्हाला मी दाखवते. आणि एक आणि आहो आहे ना तिथपर्यंत तेवढ्या पट्टे निंदायचे राहिले आहे. तर आता निंदून घेते, मोबाईल इथं सावलीत ठेवते आणि मग जे आहे ते कामाला बी लागते.
तर बघा आदल्या दिवशी आपण कांदे निंदले होते. आता रविवारच्या दिवशी नाही यांना म्हटलं सकाळी सकाळी जाऊ, कारण उन्हाचं मला तर खूप डोकं दुखतं. तर सकाळी सकाळी गेलो होतो आणि आता 4-5 2-3च पट्ट्या राहिल्या होत्या. तर ऊन खूप पडलं होतं मस्त. मग आहे ना सावलीखाली आलो, पाणी वगैरे पिलो आणि आता आम्हाला जायचं होतं. म्हणजे थोडंसं जे आहे ते एकच दिवस सुट्टी असते आणि एक दिवस सर्व काही मुलांचं खाण्याचं वगैरे भाजीपाला काहीतरी आणायचं असतं. पण आहे ना त्या दिवशी कांदे जे आहे ते काही म्हणजे झालेच नाही. आणि मग त्याच्यामुळे ना मग म्हटलं ना आहो ना म्हटलं जाऊ द्या आज आहे ना आपण जे आहे ते शेतातलंच काम करून घेऊ आणि मग जे आहे ते जाऊ. कारण कसं आहे ना ते एक तर या पावसामुळं कांदे काय व्यवस्थित आलेले नाही आहे. आता निंदून खाद वगैरे घालून पाणी जर एकदा दिलं ना तर काय डोक्याला ताण राहणार नाही. आणि आपला त्रास आपल्यालाच होतो. लोकं बोलायला बोलतात की असं आणि तसं. तर लोकांना ना आपण जास्त असे राबडी कामं केले का ते आवडतात, पण असं एकदम असं थोडंसं अंगाला जपून जर काम केलं ते मात्र लोकांना काय आवडत नाही.
तर आता आहे ना 12 वाजले, म्हणजे 1 तास झाला आहे. तर पाणी प्यायला आलो होतो, आता पाणी पिऊन झालं आहे, आता पूर्ण चाललो निंदायला. तर आता 1-2 वाजेपर्यंत निंदू. सोबतीला ते फोन करताय. तर चला आता जातो पुन्हा आम्ही निंदायला. मोबाईल इथं सावलीत ठेवते. ऊन बघा तुम्ही, ऊन असं चिनचिन चिनचिन करते. तर घरी चहा प्यायला आलो होतो, आता पुन्हा चाललोय घरी मळ्यामध्ये. काय मी तेच म्हणत होते पण नाही चालू पाणी.
हॅलो, तर मम्मी आता मदत चालली आहे, आम्ही घरी आहे. तर बाय आणि मम्मी सोबत भेटा. Bye bye.
Finally दिवस असतंच निंदायचं झालेलं आहे. आता आपण घरी निघालो. तुम्ही एवढं पूर्ण निंदायचं झालेलं आहे आणि आता घरी निघालोय आपण. बघा दिवस अजून भरपूर आहे, पण एकदाच होऊन गेलं की डोक्याला टेन्शन नाही.
हे पहा, या पाण्याला पाणी भरायचे आता. आता आपल्या आवळ्याचे जे आवळे आहेत ते आपण तोडणार आहोत. तर तुम्हाला दाखव. हे बघा आवळे, मस्त असे गावठी आवळे आहे. याचं लोणचं करायचं असतं, तर मी करणारच आहे, ते तुम्हाला दाखवते.
तर आता हे मी झाडाचे छान असे आवळे तोडलेले आहे. तर याची रेसिपी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. खूप छान असं याचं जे आहे ते आपण आवळ्याचा मुरांबा, लोणचं, काय 2-3 प्रकारचे नावं आहेत ते बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास कमेंट आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.